केरोजी आचार्य साहेब हे नाव स्वाभिमानी कुंभार सामाजिक संस्था शाखा छत्रपती संभाजीनगरमध्ये अग्रस्थानी आहे. यांच्या नेतृत्वामध्ये या संघटनेने भरारी घेतली असून चोवीस तास संघटनेच्या कामासाठी ते तत्पर असतात. आजकाल आपण पाहतो, नोकरी करून सेवानिवृत्त झालेले व्यक्ती आपल्या कुटुंबाला वेळ देतात आणि तो दिलाच पाहिजे, परंतु माननीय आदरणीय आचार्य साहेबांनी सेवानिवृत्त झाल्यापासून आपण ज्या समाजात जन्माला आलेलो आहोत त्या समाजाचं काहीतरी देणं लागतं या भावनेने चोवीस तास कधीही कॉल करा, ते आमच्यासाठी तत्पर असतात. केरोजी आचार्य साहेब यांचं छत्रपती संभाजीनगर येथील संघटनेच्या कामाला निस्वार्थ असं भर भरघोस आर्थिक सहाय्य आम्हाला नेहमी लाभत असतं. त्यांच्या फॅमिलीला सुद्धा विनंती आहे, त्यांनी समोर यायचंय. सरांच्या फॅमिलीला सुद्धा विनंती आहे, त्यांनी विचार मंचावर हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचंय. ओबीसी लढ्यामध्ये लक्ष्मण हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांच्या मोर्चाला वडीगोद्री येथे संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसहित आचार्य साहेब व तेलंग साहेब यांनी उपस्थिती राहून जाहीर पाठिंबा दिला होता. तसेच जवखेडा या ठिकाणी संत्रे कुटुंबाच्या काही प्रस्तावित गावमंडळांनी रात्री घर उद्ध्वस्त केलं होतं. त्या प्रकरणात जवखेडा तालुका भोकरदन या ठिकाणी जाऊन त्या घटनेचा निषेध त्यांनी व्यक्त केला होता. त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून जिल्हा कार्यकारिणीसह या दोन्ही मान्यवरांच्या माध्यमातून झालं होतं. एक समाजभूषण वयाने तरुण व एक समाजभूषण वयाने वयोवृद्ध जरी असला तरी त्यांचा कार्यकाळ सारखा आहे. माननीय रवी आचार्य यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी विचार मंचावर यायचंय. सरांच्या या आगार.